devendra fadnavis यांचा जन्म 22 जुलै 1970 साली झाला. त्यांनी नागपूर विद्यापीठातून कायद्याची पदवी 1992ला मिळवून पुढे बर्लिन येथे व्यवसाय व्यवस्थापन आणि प्रकल्प व्यवस्थापन पद्धती आणि तंत्र पदविकाचे शिक्षण घेतले. 1992 ते 1997 नगरसेवक, नागपूर महानगरपालिकेत पहिल्यांदा नगरसेवक झाले. 1997 ते 2001मध्ये नगरसेवक पदाचा दुसरा कार्यकाळ सांभाळला. 1997 ते 2001 महापौर, नागपूर शहर. 1999मध्ये पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. 2004मध्ये दुसऱ्यांदा आमदार म्हणून विजयी झाले. त्या पाठोपाठ 2009, 2014, 2019 आणि आता 2014 असे सहा वेळा विधानसभेवर निवडून आले. 2014 ते 2019मध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दीर्घकाळानंतर सलग 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे मुख्यमंत्री ठरले. 2019मध्ये युतीला जनादेश असताना मुख्यमंत्री पदावरून शिवसेनेने काँग्रेस आघाडीसोबत चर्चा केली. या दरम्यान 23 नोव्हेंबरचा सकाळी अजित पवारांसोबत सरकार स्थापन करण्याची खेळी केली. मात्र हे सरकार अवघ्या 3 दिवसात कोसळले. 2019 ते 2022मध्ये विधानसभेत विरोधी पक्षनेता म्हणून अडीच वर्षाचा कार्यकाळ सांभाळला. 2022 ते 2024 महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. शिवसेनेतील बंडाळीनंतर राज्यात शिंदेशाही या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद मिळवलं.